चालत असताना जर तुम्हाला शीण जर आला, हा संसार आहे, त्या संसारामध्ये शीण येणारच, तर ते उचलून घेतात. पुन्हा पायाचा त्रास थांबल्याच्या नंतर ते पुन्हा स्वतः पुन्हा तुमच्या पायावर तुमचा प्रवास सुखरूप होतो. आणि अशा या संतांच्या सानिध्यामध्ये जर आपण माया नदी हा संपूर्ण प्रपंच सावरण्याचा, हा पार पाडून जाण्याचा प्रयत्न जर केला तर ते संतांच्या सानिध्यात सहज शक्य आहे. म्हणून भगवान परमात्मा सांगत असताना माऊली ज्ञानोबा सांगतात की सर्व भावांनी भजलेलं पाहिजे. मग हा सर्व भाव नक्की काय? तुम्ही भक्ती करता, आम्ही करतो, सर्वजण भक्ती करत असतात, परंतु भाव नक्की कोणता पाहिजे भगवंताला? विचार करा. पूतना आलेली आहे, कपट्यानं का होईना त्या परमात्म्याकडे ती आलेली आहे. कपटानं भरलेलं विष आहे, परंतु ज्या जागी भरलेला आहे ती जागा मातृत्व सुखाची आहे. भगवंताला सांगितलं तू मावशी का असेनास, परंतु ज्या जागी ते विष तुझा गुणधर्म आहे, तू आणलेला ज्या जागेवरून आहेस ती जागा ते मातेचं अस्तित्व आहे, ते मातेचं उदर आहे. तेव्हा मी तुझा आनंदाने स्वीकार करतो, ते विष असो की अमृत असो. अमृताचा विषयाचा भाव तुझा आहे, पण तुझ्याप्रती मातृत्व भाव, मातृपितृ भाव माझ्या अंतकरणामध्ये आहे. म्हणून माते जशी आलीस तसा मी स्वीकार करतो. आणि त्या पुतण्याचा स्वीकार केल्याच्या नंतर भगवान परमात्माला ती विनंती करते, बाबा विष पिऊन झाला, आता मला त्रास होतोय. आता तू जिथपर्यंत भरलेलं होतं विष तिथपर्यंत तो घेतलंच, पण आता माझं अंतकरण खेचून घेतोस. कृष्णा सोड, कृष्णा मला सोड. विनंती करू लागली. सांगितलं तू माझ्या मार्गाने येण्यासाठी, मला शोधण्यासाठी इतके प्रयत्न केलेस, भाव कुठलाही असो, परंतु येत असताना तू माझ्यापर्यंत आलीस, ह्या काय तपश्चर्या कमी आहे. तुझं भजना, तुझं समर्पण, तुझी येण्याची एकनिष्ठता, एकतत्व हे काय कमी आहे का? तेव्हा तू ज्या भावाने आली असशील, पण माझ्यासाठी तू माता आहेस. आता मी तुला माता म्हणून स्वीकारलाय. जन्म मृत्यूनंतर माता आणि पुत्राचं नातं हे अखंड ठेवण्याचं मी करतोय. एक तर मी पकडत नाही, पकडत तर सोडत नाही. माते आता मी तुला स्वीकारलाय. श्रीकृष्ण स्वीकारजे तया ऐसा भाग्योदय. आणि ज्ञानोबा सांगतात पुतणे न भगवंताकडे जात असताना जे सायास ज्या लीला केल्या, विष ही प्रापंचिक लीला आहे, मातृत्व भाव अध्यात्माचा परमार्थाचा गाभा आहे. आणि तो गाभा घेऊन जेव्हा त्या भगवंताकडे गेली, भगवंत सापडला.
आणि मग पुढचं जीवन माऊली ज्ञानोबाराय सांगतात, कैवल्या आयशे वरिष्ठ वैरी आहे दिलेलं आहे. जो मोक्ष इतरांनी फुलं फळ संपूर्ण जीवन अर्पण करून प्राप्त केलं, ते जीवन त्या पुतणेला त्या भगवंताकडे जात असताना विष का असेल आपण विष घेऊन जाणारी त्या भगवंतानं माता म्हणून स्वीकारलं. तेव्हा भगवान परमात्मा सांगतो की मी आशांना स्वीकार.